आहे ना.
मंदिराला वर्ग नाही केलेला. मंदिराच्या आजूबाजूचा जो मंदिराच्या मागच्या साईडला जी टेकडी गेलेली आहे ना, त्याचा गट नंबरचा आहे हा. मंदिर आहे ना आपलं, ते खापरखेड्याकडनं येताना वरती चढावा लागतो ना, तो जे इकडच्या साईडला अशी टेकडी गेलेली आहे ना,
हो, हो.
हा, वरती वावरातली.
तर त्याचा हा, ते मंदिराच्या मागच्या बाळूबाबाचं का काय मंदिर आहे ना, मग ते रेव्हेन्यूच्या रेव्हेन्यू
तो रेव्हेन्यू रेव्हेन्यूचा एकशे सव्वीस आहे साहेब, तो पण दाखवतो ना तुम्हाला. हा एकशे सव्वीसचा जुन्य रेकॉर्ड आहे, तो पण चौऱ्याऐंशी हेक्टरचा आहे.
हा आहे तो,
हा बघ.
हा हा.
हा.
ग्रामपंचायत.
हा पण तो रेव्हेन्यूचा आहे, तो बाळू मामाचा आहे ना, तो या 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 क्षेत्रामध्ये हा, आणि हा जो आहे एकशे चौदा हा तिकडचा आहे फॉरेस्टचा, फॉरेस्ट म्हणून डायरेक्ट ते तर आहे.
हे ग्रामपंचायत
आणि तुम्ही अ, खापरखेड्याच्या नावावर फॉरेस्टचा उतारा दाखवून द्या.
फॉरेस्ट मध्ये फॉरेस्टचा उतारा रेवणीकडून तुम्हाला उतारा मिळणार नाही, ते प्युअर फॉरेस्ट आहे.
कोणतं?
तीच रे खापरखेडाच्या जे जे जंगलाचा एरिया आहे ना, तो कंपार्टमेंट नंबर आहे, रिझर्व्ह फॉरेस्ट आहे.
सर्वे नंबर तर
रिझर्व्ह नाही, रिझर्व्ह फॉरेस्टला असा महसूल मधून उतारा निघत नाही.
हा तो कुठून भेटेल?
रिझर्व्ह कुठूनच मिळणार नाही तुम्हाला.
हा साहेब, आमचा ते विषय नाही बघा, ते जमीन करता तुम्हाला चांगलं आहे, पण आमचे फक्त
विषय का?
नाही करतात ना जमीन, ते नाही सगळे जमीन करतात.
मेंढ चालू द्या. मग तुम्ही तीन चार कारवाई नाही करता, आमच्या मेंढ पाडत ना हो द्या ना.
नाही, ते त्यांच्यावर काय तुम्ही तुम्ही काय दुश्मन आहे असं नाही ना,
नाही, आम्ही-
हा, मग ते साहेब सिद्ध होत ना, सिद्ध होत नाही काही, होत
सगळ्यांच्या डोराच्या
विषय काय साहेब, हा जो एकशे चौदा आहे हा फॉरेस्ट नाही.
नाही का? आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला, असं नाही आम्हाला तुमच्याशी काहीच नाही.
यांच्याकडून तुम्हाला काय पाहिजे मग?
आपल्या मेंढ पाळत मेंढ्या चालू.
यांच्या- यांच्याकडनं आम्हाला एवढीच इच्छा आहे की फक्त जे खाली मोकळी जागा आहे ना त्या ठिकाणी आम्हाला मेंढरं चारू द्या.
वन क्षेत्रात तिथं तिथं काहीच नाही, वन क्षेत्रात काही लागवड नाही.
वन क्षेत्रामध्ये जे तीन
वन क्षेत्रात
आम्ही आम्ही कायद्याचे उल्लंघन करणार आहे साहेब.
ते तीन प्लांटेशन मध्ये आम्ही जाणार नाही, पण मोकळी जागा आहे त्या ठिकाणी आम्हाला
चारू द्या.
मोकळी जागा कोणत्या ठिकाणी?
पा- अं,
जे तीन प्लांटेशन सोडून सगळं मोकळंच आहे ना हो.
नाही तर सगळं मोकळं जे ना, तर मॅडम तुम्हाला स्पष्ट सांगतो, तर तुम्ही ना यांनी त्या गाववाल्यांशी चर्चा करायला पाहिजे.
हा.
ते गाववालेच विरोध करतात यांना. तुम्ही गावात त्या गावाच्या दोन
गावाचे का मालक आहे गावाचे?
फॉरेस्टचे मालक आहेत का ते गावात?
हा, गाव
फॉरेस्टचे मालक ते गाववाले म्हणतात की आमच्या हाता आम- आमच्या गावात
नाही, मग ते- मी काय म्हणतो जाऊ द्या. साहेब, मी- आम्ही एक गोष्ट जाऊ द्या.
नाही, असं नसतो ना साहेब.
हे तुम्ही साहेब, हे तुम्ही जे बोलताय ना,
तुम्ही तुम्ही येऊ नका ना, मग गावाला आम्ही मॅनेज करू. तुम्ही तुम्ही डिपार्टमेंटचे माणसं येऊच नका तिथं.
तुम्ही त्यांच्यावर कारवाई करू नका, मग आम्ही आमच्या पद्धतीने
हा, आमचे तुम्ही येऊच नका, डिपार्टमेंटचे माणसं येऊ नका गावाल्यांशी मॅनेज आम्ही करा तयार आहे.
आम्ही आमची मिनिटं सांगतो, त्यांनी यावं
दोन मिनिटं.
म्हणजे
मी काय म्हणते सर, तुमची
साहेब, आपण काय म्हणा, गावाला आम्ही मॅनेज करू, डिपार्टमेंटचे माणसं येऊ नका तिथं.
बिगर प्लांटेशन साहेब, बिगर प्लांटेशन सहाशे वीस आहे, सहाशे बावीस आहे, सहाशे छत्तीस आहे, सहाशे अडतीस आहे, सहाशे एकोणचाळीस आहे, चाळीस एक्केचाळीस आहे. हे बिगर प्लांटेशन
या ठिकाणी तर चारू देऊ शकता का नाही तुम्ही?
हे बिगर प्लांटेशन आहे.
देणारच ना.
ते चारू नाही देत अक्षरशः मेंढपाळांना कारवाई करू आम्ही तुमच्या मेंढ्या निलावाखाली काढू असे शब्दात सुद्धा तिथं येऊन सांगतात ते आमच्या वाड्यावरती येऊन.
रमेश, ते आपण पुरेला पंधरा पंधरा हजार खाली जागेत दंड पाडला ना तिथं बाजूला
हा. खाली जागा पाडलेला आहे मेंढपाळांना.
बाजूला.
इथं इथंच भरले ना ते आलेले नाही.
ते त्या गावाच्या
आले नाही आज.
नाही, पण ते- तिथं भरपूर प्लांटेशन पण आहे, त्याच्यामध्ये घुसले असतील.
प्लांटेशन जाऊ दे, त्यांचं जाऊ दे, पण आम्हाला चालू
अहो, साहेब, जिथं दंड लावायला ते दंड लावायला, ज्यांना गरज नसताना कशाला दंड लावायला? जिथं गरज आहे ना तिथं लावायला. अहो, या लोकांना दंड लावला तुम्ही.
विषय काय?
आणि तुमचे पूर्ण ए टू झेड मला माहिती आहे. तुमचे फॉरेस्ट गार्डापासून तर तुमचे ते हिरणपर्यंत माझे एकदम चांगले कॉन्टॅक्ट आहे. तुमचे अठरा अरे माझ्या संपर्कात आहे. तर तुमचे जे- मला असं म्हणायचं आहे की ज्या लोकांना
साहेब, तुमच्याशी वैर नाही साहेब.
पोकलँड चालू आहे.
आणि.